हा, रेडी सर.
ताई, सरकारने महात्मा फुले विकास महामंडळाच्या जेवढ्या पेंडिंग फाईल आहे, तर त्यासाठी शासकीय हमी घेत नसल्यामुळे त्या लोकांना कर्ज, गरजवंत लोकांना कर्ज मंजूर होत नाही, तर काय सांगाल त्याबद्दल?
महात्मा फुले महामंडळाचं जे आहे प्रकल्प, त्यासाठी शासनाने हमी घ्यायला पाहिजे. आम्ही हमी घेण्यासाठी बरेचसे आम्ही निवेदन त्यांना दिलेले आहेत आणि त्यांनी शासनाने हमी नाही घेतली तर बरेचसे लोक रस्त्यावर उतरणार आहे. काही आत्मदहनाचे पण इशारा दिला आहे लोकांनी, पण काही लोकांनी आम्ही समजूत घातली आहे आणि सरकारला पण आव्हान आहे की येत्या 10 दिवसात जर त्यांनी सरकार हमी नाही दिली तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आत्मदहनाचे लोकांना लोक इशारा देत आहे. हे सरकारने याचं गांभीर्य लक्षात घ्यावं, जेणेकरून की कोणाची जीवितहानी होणार नाही. सरकारला जनतेची काळजी असायला पाहिजे आणि हे किती दिवस चालणार आहे असा आम्ही प्रश्न सरकारला पण विचारणार आहे. आम्ही लाटणं मोर्चामध्ये हे सगळे प्रश्न मांडणार आहे.
या विभागाचे तत्कालीन MD म्हणजे व्यवस्थापकीय संचालक महात्मा फुले विकास महामंडळाचे, त्यांनी ट्रेनिंग सेंटरच्या नावाखाली करोडो रुपयाचा गैरव्यवहार केला, तर याच्यासाठी तुम्ही शासन स्तरावर काय काय प्रयत्न केले?
आम्ही यांच्या चौकशीसाठी आम्ही प्रयत्न केले. लालू लखबत आम्ही पालकमंत्र्यापर्यंत पण गेलेलो आहे, त्यांच्याविषयी आम्ही तक्रारी केलेल्या आहेत, पण सरकारनं कोणतंही याचं चौकशी न करता म्हणजे त्याला असं हे घेऊन टाकलेलं आहे, सहजासहजी घेऊन टाकलेलं आहे. गोरगरिबाचा विचार याच्यामध्ये केलेला नाही. पण आम्ही सरकारला आता बरेचसे निवेदन दिलेले आहेत आमच्याकडून, आमच्या संघटनेमार्फत, पण आता आम्ही गप्प बसणार नाही, कारण येत्या 10 दिवसात महिला मंडळ पूर्ण भारतीय दलित कोबरा संघटनेच्या वतीनं आम्ही लाटणे मोर्चे काढणार आहे आणि बरेचसे लोक आत्मदहनाचा पण प्रयत्न करणार आहे. सरकारला बार बार आम्ही सांगतोय की याचं गांभीर्य लक्षात घ्यावं.
काल पण तुम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलंय, विभागीय आयुक्तासोबत काय चर्चा झाली आणि त्यांनी काय आश्वासन दिलं?
आम्ही 5 ते 7 वेळेस विभागीय आयुक्ताला गेलं ह्या एवढ्या महिन्यामध्ये, आम्हाला विभागीय आयुक्त भेटलेले नाही, उपायुक्त भेटलेले नाही. आम्हाला ते सांगतात सर नाही आहेत, मीटिंगमध्ये आहेत, म्हणजे आम्हाला डावलाडवलीचे प्रयत्न हे करताय, डावलाचा प्रयत्न करतायत. तर आम्ही आता बघू मोर्चामध्ये त्यांचंही उत्तर आम्ही देणार आहोत.
पालकमंत्र्यांच्या संदर्भात काही सोबत बोलणं झालंय का तुमचं?
पालकमंत्र्यासोबत आमचं बऱ्याच वेळेस आम्ही 3 ते 4 वेळेस पालकमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, पण त्यांनी या विषयावर कोणतीही चौकशी न करता ह्या विषयाचा म्हणजे मुद्दाच उचललेला नाही. आज तरी त्यांनी त्या श्रीमाळीला आत पाठीशी घालून त्याला परत आपलं प्रमोशन केलेलं आहे, डिमोशनच्या ऐवजी प्रमोशन केलेलं आहे. त्याला तात्काळ बडतर्फ करण्यात यावे आणि त्याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
जर शासनाने तुमच्या मागणीची दाखल घेतली नाही तर पुढचा पवित्रा काय असणार आहे तुमचा?
मुंबई ते आझाद मैदान इथं भव्य लाटण बेलना मोर्चा आम्ही काढणार आहे. याची सरकारने नोंद घ्यावी.